मी शरद कॅदर पद्मशाली विद्याप्रसंगाचा ज्येष्ठ संचालक व विद्यमान अध्यक्ष हे गेल्या अठ्ठावीस आठ हा प्रकार चालू झालेला की जेणेकरून विश्वस्त नाही मार्कंड्य मंदिराचे कोणी विश्वस्त नाही ट्रस्टी नाही अध्यक्ष नाही सो कॉल्ड हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांनी सरळ सरळ मंदिराचा भाग सर्व पाडून टाकलेला आहे मंदिर उद्ध्वस्त केलेलं आहे आणि मंदिराच्या आतल्या गाभारी मूर्त्या प्रश्न बाहेर जे भंग पावले के ते केलं के असेल के आतल्या मूर्त्या समाजाला कोणालाही माहीत नाही काही नाही ह्या अशा मूर्त्या त्यांनी काढून टाकल्यात ते सर्व भंग पावल्यासारख्या केलं त्यांनी अपवित्र केल्यात आणि त्यामुळे सगळ्या समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत मुळात म्हणजे विश्वसन असताना हे कारगवा करतात इथं खोदे केले इथं जर पाहिणे केले तर के तिथं तीन असे बोगदे आहेत की जे मेन गाभारापर्यंत रस्ता जातो आहे पुराण वस्तूचे विभागाचे वस्तू असतील काही असतील ते सगळे काही तिथे निघू शकतात बाबतीत मी योग्य ती जिल्हा अधिकारी असतील बाकी सगळ्यांना मी माहिती दिले मुळात सर हे हा जो मारखाने मंदिरचा घटनाक्रम आहे मंदीचा ट्रस्ट आहे ए तेवीस याला एकोणीसशे बेचाळीस सालीची घटना आहे ती डिस्ट्रिक्ट कोर्टाने केलेली आहे आणि त्याच स्पष्ट या ट्रस्टचा इतर कोणत्याही ट्रस्टचा काही संबंध नाही आणि दोन हजार बेचाळीस ती जी घटना शासकीय घटना आहे ती घटना शारीक बदलायचा अधिकार नाही एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत असे त्याचे काहीतरी चाललेली आहे आणि त्याच्यानंतर आजपर्यंत कोणी कायदेशीर विश्वस्त त्याच्यावर राहिलेले नाहीत म्हणून मी स्वतः शाली कमिशन पुणे मुंबई नगर ह्याच्यावर प्रशासकीय कमिटी मागितलेली आहे की जेणेकरून हा जो प्रॉब्लेम चाललेला आहे जर आपल्याला हेरिटेज करायचं असेल आणि शंभर वर्षापूर्चं मंदिर आहे जर भारतात फेमस आहे तर हेरिटेज करायचं असेल शासनाची मदत घ्यायची असेल तर त्याला कायदेशीर विश्वस्त लागणार आहेत त्याच्या जर असलं तर ते मंदिर भव्य होईल आणि कुणीतरी शा महापालिकेची किरकोळ ते जे सभा मंडप पडलं तर किरकोळ दुरुस्ती करण्यासाठी होती मूर्ती काढणं मंदिर तोडणं ह्याला कोणी अधिकार दिले नाही आणि दुसरी गोष्ट अशी की शाळेच्या ताब्यात जी काही महाराष्ट्र मंदिराची जागा ताब्यात एकूण पन्नास वर्षाचा करार आहे तो कराराचा करा करा भंग मुख्याध्यापक संदीप खिन्नबा असतील सव काळ आमचे सिद्धम सर असतील आणि काही बेकाही विश्वस्त यांनी काय केलं त्यांनी अठ्ठावीस आठला ह्या गुंड लोकांच्या ताब्यात सरळ सरळ करार देऊन टाकलेले म्हणजे कराराचा भंग केलेला आहे ते विश्वस्त नसताना त्यांच्या ताब्यात दिले आणि अठ्ठावीस आठपासनं सगळं तोडफोड झालेली तिथं सायन्स हॉल होतं ऑफिस होतं सगळं होतं त्या करा एक करार एकूणपर्यंत करार सरळ स्पष्ट लिहिलेलं आहे की ती बॉम्बे चॅली कमिशनने परवाी देऊन एकूणपर्यंत करार केलेला आहे तो जर करार मोडायचा असेल करायचा असेल तर चॅली कमिशनच्या परवानगीशी काही करता येत नाही हे एक झालं दुसरी गोष्ट दोन हजार चौदामध्ये माननीय दिलीप गांधी स्वर्गीय यांनी चाळीस लाख रुपये वयातल्या जागेसाठी शाळे बत्तीन कोट्यांना प्राथमिक विद्यालयाच्या नाव दिलेले आहेत मग ती जर बांधकाम झालेली शाळेच्या नावावर तर माझी पहिल्यात्नं मागणी होती की बत्तीन पोट्यांनी जी प्राथमिक विद्यालय त्या जागेत हलवावं की जेणेकरून चाळीस लाख त्या शाळेचे नाव नाही आलेले आहेत परंतु दहा वर्षात त्यांनी ह्या गुंड लोकांनी ताब्यात ठेवले तो मंगळावाचे छिंदम बंधू असतील वर्षाला मंगल कार्यल करून पंधरा ते वीस लाख रुपये दरवर्षी मिळतात असे दहा वर्षात दोन अडीच करोड रुपयाचे गफला केलेला आहे पैशाचा अपहार केलेला आहे त्याला कोणी विचारायला त्याने आणि हे गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं विरुद्ध कोणी आवाज उठवायला तयार नाही सर यांची पार्श्वभूमी पाहून घ्या तो मनोज दोलम असेल ते चेन्नम बंधू असतील यांची पार्श्वभूमी द्या तडी फार लोक येते आणि ह्या गुंड प्रवृत्तीच्या विरोधात आवाज उठवायला कोणी तयार नाही मी पूर्वीपासनं या शाळेच्या विश्वस्त आहे त्यावेळेसुद्धा मा पद्मशाली विद्याप्रसंग मंडळाची डिस्ट्रिक्ट कोट्याने केलेली घटना आणि डिस्ट्रिक्ट कोट्याने केलेली कमिटी त्याचं मी अध्यक्ष आहे आज माझ्याकडं कागदपत्र मी अध्यक्ष आहे पण हे सो काळ लोकांनी पैशाचा अपार करणे सगळं गडबड करणे आणि मी संचालक शिक्षण खातं तिकडेही तक्रारी केलेलं आहे की शाळेला जे अनुदान आलेलं आहे जे फर्निचर तोडलेलं आहे सगळ्या जो तीस ते चाळीस लाखाचे दांडे वाशे पत्रे होते ते विकून मोकळे झालेत माझं म्हणणं आहे की ते जे बी लावलेले आहेत ते सगळं जप्त करा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा तर प्रशासनाकडे एवढ्या के तक्रारी केल्या त्यांच्यावर एफ आय दाखल करत नाहीत ह्याच्यापेक्षा मी काय करणार मग मला शेवटी नाल्या जास्त उपासनाला बसावं लागलेलं ला। आहे